तर आज आपण गूळ घालून केलेला गव्हाच्या पिठाचा म्हणजेच कणकेचा मस्त असा रसरशीत दाणेदार शिरा कसा बनवायचा हे बघतोय. इथे आपण पारंपरिक पद्धत वापरून हा शिरा बनवलेला असल्यामुळे अतिशय मऊसूत होतो, दाणेदार होतो, अजिबात चिकट चिवट होत नाही आणि अगदी तोंडात टाकताच तो विरघळतो. थंडीच्या दिवसामध्ये जर का तुम्हाला काहीतरी गरमागरम आणि पौष्टिक नाश्ता हवा असेल तर हा गव्हाच्या पिठाचा गूळ घालून केलेला पौष्टिक असा शिरा तुम्ही नक्कीच बनवू शकता. गुळाचा वापर या ठिकाणी आपण केलेला असल्यामुळे हा नाश्ता आणखीन जास्त पौष्टिक होतो. चला तर मग साहित्याचं अचूक प्रमाण घेऊन अतिशय साध्या सोप्या पद्धतीने हा गव्हाच्या पिठाचा किंवा कणकेचा शिरा कसा बनवायचा ते बघूयात. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एका पातेल्यामध्ये 1 वाटी इतका बारीक चिरलेला गूळ काढून घ्यायचा आहे. यातच आपल्याला सारख्याच वाटीने 2 वाट्या इतकं पाणी घालायचं आहे. याला एकदा मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हे पातेलं आपल्याला गॅसवर ठेवून फक्त यातला गूळ वितळेपर्यंत या मिश्रणाला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी वगैरे काढण्याची अजिबात गरज नाही. गूळ पूर्णपणे वितळला की गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि हे पाणी थंड होऊ नये याकरता यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इथे बघा मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ काढून घ्यायचं आहे. याला आपल्याला मंद गॅसवरती 1 मिनिटभरासाठी चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता थोडंसं हे पीठ भाजून घेतलं की इथे बघा मी पाऊण वाटी इतकं पूर्णपणे वितळलेलं साजूक तूप घेतलंय. त्यापैकी अर्ध तूप मी यामध्ये घातलं आणि आता या पिठाला आपल्याला मंद गॅसवरती चांगलं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा तूप घातल्यानंतर या पिठाचा रंग थोडासा बदललेला आहे आणि तूपसुद्धा यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यानंतर मी शिल्लक राहिलेलं सुद्धा तूप यामध्ये घातलं. फक्त 1 चमचाभर तूप मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. तर हे बघा तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला याला चांगलं भाजून घ्यायचं.
तर हे गव्हाचं पीठ
भाजत असताना आपल्याला गॅस कुठेही मोठा करायचा नाहीये, मंद गॅसवरतीच पीठ आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. पीठ आपण जसजसं भाजत जाऊ ना तसतसं पीठ भाजल्याचा हलकासा सुगंध येतो आणि त्याचबरोबर पिठाचा इथे बघा रंगसुद्धा बदललेला आहे. तर हे बघा 7 ते 8 मिनिट हे पीठ मी चांगलं भाजून घेतल्यानंतर यामध्ये घातलेली आहे 1 चमचाभर खसखस आणि त्याचबरोबर 1 चमचाभर मी विलायची आणि जायफळाची पावडरसुद्धा घातली. खसखस आणि जायफळ विलायचीची पावडर व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेतली आणि इथे तुम्ही बघू शकता हे गव्हाचं पीठ तुपावरती चांगलं भाजून घेतल्यामुळे त्याचा रंग अगदी खव्याप्रमाणेच दिसतोय आणि मस्त खमंग सुगंधसुद्धा सुटलेला आहे. आता यामध्ये आपण सुरुवातीला जे गूळ आणि पाण्याचं मिश्रण तयार करून ठेवलेलं होतं ते मी यामध्ये घातलं. आता हे बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की पाण्याचं प्रमाण यामध्ये जास्त झालं की काय, पण असं अजिबात होत नाही. 1 वाटी गव्हाच्या पिठासाठी 2 वाटी पाणी आणि 1 वाटी बारीक चिरलेला गूळ यामध्ये घातला की अगदी व्यवस्थित असा हा कणकेचा शिरा बनून तयार होतो.
तर पिठाच्या
गुठळ्या होऊ न देता आपल्याला गुळाच्या पाण्यामध्ये हे पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता पिठाच्या इथे अजिबात गुठळ्या तयार झालेल्या नाहीयेत आणि या ठिकाणी याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, मस्त मऊसूत आणि रसरशीत असा हा आपला कणकेचा किंवा पिठाचा शिरा बनून तयार झालेला आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 1 ते 2 मिनिटासाठी याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे वाफवून घेतल्यानंतर हा जो कणकेचा शिरा आहे किंवा गव्हाच्या पिठाचा शिरा आहे तो आणखीन छान फुललेला आहे आणि तुम्ही इथे याचं टेक्स्चर बघू शकता. आपण यामध्ये गुळाचा वापर केलेला असल्यामुळे हा शिरा अगदी पौष्टिक होतो आणि याला रंगसुद्धा फार सुरेख आलेला आहे. आता इथे मी गुळाचा वापर केलेला आहे, याऐवजी तुम्ही साखर घालून सुद्धा हा कणकेचा शिरा बनवू शकता. तर हे बघा, इथे हा मस्त असा रसरशीत आणि दाणेदार असा हा आपला गव्हाच्या पिठाचा शिरा बनून तयार झालेला आहे. फक्त हा शिरा बनवत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की यामध्ये आपल्याला थंड पाण्याचा वापर करायचा नाहीये. गूळ पाण्याचं जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा थंड न घालता गरम असतानाच यामध्ये घालायचं, म्हणजे मग शिरा आपला अजिबात चिकट आणि चिवट होत नाही, अतिशय मऊसूत दाणेदार होतो. आता सुरुवातीला जे आपण 1 चमचा तूप शिल्लक ठेवलेलं होतं ते सुद्धा मी यामध्ये घातलं. असं वरून तूप यामध्ये घातलं की एक तर शिऱ्याला चकाकी खूप छान येते आणि शिरा खायला सुद्धा खूप चांगला लागतो. तर तळापासून हलवत याला व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेला आहे आणि हे बघा, अतिशय मस्त दाणेदार रसरशीत पौष्टिक असा गव्हाच्या पिठाचा हा गूळ घालून केलेला आपला शिरा या ठिकाणी बनून तयार झालेला आहे. थंडीच्या दिवसांमध्ये जर का तुम्हाला काहीतरी गरमागरम नाश्ता हवा असेल तर हा गव्हाच्या पिठाचा गूळ घालून केलेला पौष्टिक असा हा शिरा तुम्ही नक्कीच बनवू शकता. लहान मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता किंवा घरामध्ये जर का वयोवृद्ध मंडळी असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही थंडीच्या दिवसांमध्ये हा पौष्टिक असा गरमागरम नाश्ता नक्कीच बनवून देऊ शकता. बनवायला अतिशय सोपा आहे, खायला पौष्टिक आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहायला जर का तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.